अशोक मोरे योगेश्वर चौधरी सचिन मोगर उपस्थित सर्व मान्यवर त्यांनी त्या संचालक बघायचं काय करायचं मला करायला <laughs> आणि सर्व मान्यवर समोर उपस्थित सगळे शेतकरी टोपेवाले दिसतात बाबा सगळ्यांना सार। सगळ्याच टोप्यांना माझा नमस्कार कारण कोणी पोरांनी टोप्या टाकल्या कोणी अशा शेतकऱ्याचे लोक आहेत का ना तुमच्याकडे या भागामध्ये नाही ना आणि इथे आमच्या युवा बांधव आहेत अत्यंत शिस्तीत बसले आज एकदम ही सभा कशी तिकडं त्या टोकापर्यंत लोक बसले आज ते स्टेटच्या बाजूला मागे उभे आज ते इकडे उभे सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करते तुमची काका माफ करा आणि तुमची पण कारण गोळ मी नाही घातला पायलट मी घातला त्यांनी नाशिकच्या वेळी दिपात लँड केलं आणि मी म्हणाल की एवढं छोटस गाव दिसायला गेले नाशिकच मोठं एअरपोर्ट ते हेलिपॅड पण आता काय काही ते आमचे भाजपचे सगळे आले कार्यकर्ते भुके गेले भुके घेत नव्हते मला डोक आठवलं की सभेमध्ये इलेक्शन करे जेवढे असे अनुभव येतात ते खरंच इतके गमत असतात मुंडे साहेब होतं आणि मुंडे साहेब लँड झाली गेलेलं नव्हतं कारण त्यांनी सांगितलं की मुंडे साहेब नऊ वाजता लँड म्हणा तुम्हाला वाटलं असेल की मुंडे साहेब नऊ वाजता लँड मग मुंडे साहेबांचा कार्यक्रम नऊ ते बारा वाजतील असं समजून कुणीच गेलं नाही तर मुंडे साहेब ऑटो पण बसले आणि कार्यक्रमाला एकदा तर असं झालं मुंडे साहेब ट्रक मध्ये बसले ट्रक मधून मोटरसायकल मोटरसायकल सभेला पोहोचले तर माझ्या अनुभवामध्ये असे अनुभव फार नाही झाले पण हे अनुभव आता मला झाला त्यामुळे करायची खूप धावपळ झाली की काही तर अजून नाशिक तर सभेलाच नाही आला अरे थमाल रे काय तुमचं तुमचे फोटो होणारच नाही फोटो कशा करायला थमाल करा ते धुके काही घेऊ शकणार नाही पुढची सभा आहे सी माहिती आणि मग तिकडं नाशिकला होते मी आले तर सगळ्या पुन्हा रिकाम्या होत्या मी मला ती नर्मिती मला कुशाची भीती वाटत नाही आमदार मिळाली उशीर मिळाला लवकर मिळाली पण नाही इलेक्शनला कुशली निर्मिती वाटत रीत्यावर काय म्हणजे खुर्ची असल्या राजकारणाला लागते ना किंवा आमदार खासदार मंत्री मी भाषण करतो का तर आमदार लागते ना ती कुठची माणसाला मला जे समोर असतात ना त्या पुढच्या रिकाम्या मला अजिबात जमवणे मला वाटत जीवनानी तो दिवस दाखवणे बाबा आपल्या जीवनामध्ये फक्त कमी असेल पण आपल्या जीवनामध्ये लोकांचं प्रेम कधी

सांगितलं काही तुम्हाला आमच्या काही सभा घ्याव्या लागतील त्यांनी पत्र दिलं भारतीय जनता पार्टीला मध्ये आमच्या सभा मध्ये गडकरी पण यावं लागेल आणि मान ठेवून महायुतीचा धर्म म्हणून तिथे आले आहे माझ्या या सभेचा ज्ञान मला तुम्ही मताच्या रूपामध्ये द्या कारण मी सर्व द् परीक्षा आहे माझी आणि प्रचार करणार म्हणजे सात प्रचार त्याच्यामध्ये प्रत्येकाला एक पक्षाची भूमिका असते मला पक्षाची पण भूमिका आहे पक्षाचा धर्म युतीचा धर्म आहे पण बऱ्याच वेळा एक असा वर्ग असतो जो आपल्याला मानणार असतो आणि मग अशा वेळी आपली सर्व परीक्षा असते माझी सर्व परीक्षा ही आहे की बंदर काकांना या सभेतून किती जास्त मतं पडतील किती जास्त मतून एवढाच माझा या निमित्ताने आपल्या सर्वांना आग्रह आहे नरेंद्र मोदी परत तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील असं कोणी म्हणत होते महाविकास आघाडी होणार नाही होणार होणार नाही नाही पण त्यांनी एंट्री केलेली आहे <से रथा> <से रथा> देशात त्यांची सत्ता प्रस्थापित झाली आहे राज्यामध्ये एक वेगळी युती निर्माण झाली आहे त्या वेगळ्या युतीमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले शिवसेनेचे आणि अजितदादा उपमुख्यमंत्री झाले देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री एक वेगळा प्रतिनिधी मग आपण जर मतदान नाही केलं मोदीजींच सरकार बनलंय तर आपण मतदान बनव करून आपण एक महायुतीला धनकरजी हात वापरतील आणि मग ते मी महायुतीच्या आमदार म्हणून महायुतीचा मुख्यमंत्री बनवण्यासाठी उभा आहे ही शक्ती आपल्याला द्यायची पक्षाने माझ्यावर दायित्व टाकलंय पक्षाने मला स्टार प्रचारक केलंय या महाराष्ट्रामध्ये किती सभा झाल्या माझ्या आता याच्यानंतर सीमाताई यांची परत जाऊन माझ्या भावाच्या सभा घ्यायच्या तळणीमध्ये मला पुन्हा पुन्हा होत्या पूर्ण विदर्भात काल पण विदर्भातच होते काल पण वेळा पण गेला म्हणून आपण एवढं लोक तुम्ही खरंच शांत रे बाबा ते बुलढाणा मधून केले तिकडे सांगली ना मला वाटतं बुलढाण्यापेक्षा सांगलीचे लोक म्हणायचे अक्षरशः नेत्या

सकाळी दहावी रात्री दहा दा, बारा आठ तास गोड गोड करते बारात खास भाषण करते बारा आठ तास लोकांना मी आवाहन करते की तुम्ही आमच्या उमेदवाराला झाला मदत बदलात करण्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी पुढे या तो बारात तास बोलल्यानंतर गेले चार तारखे बसून आता आपण आज काय चालेल पण एक बायका अशा करतात टाका टाकून मग ओ आय टी सख्या आणि किती वाढ म्हणजे म्हणजे पण तिप्पट देतात की नाही दे दे आता जर आपल्याला सगळ्या भावापेक्षा तिप्पट भाऊ मिळते किती महिन्याला वर्षाला महिन्याला आता तर घोषणा

अनेक वर्ष तुमचं सरकार आता होतं त्याच्या आधी स्वातंत्र्य मिळाल्यापासून सदैव सत्ता तुमच्या ताब्यात होती मोदीजी आणि अटलजी मधले काही घात सोडले तो तुमच्या गाव ना का नाही तुम्ही आमच्या लाडक्या बहिणीला मिळाला हा तिचा सन्मान ठेवण्यासाठी आहे हा तिचा सन्मान घेण्यासाठी नाही आहे तिच्यासाठी काहीतरी हरवण्यासाठी नाही हा त्या माऊलीचा सन्मान ठेवण्यासाठी आणि मग लोक म्हणायला काही तुम्ही बायकांचं महिलांचं सोडा पण तुमचाही बोलते थांबा आता तुमचा प्रॉब्लेम होता कांद्याचा आता, आता किती झाले का आता मागच्या वेळे ना तर मोठ्या कमी स्त्री आता जास्त कांद्याला किती मिळालं समाधान आणि शेतकरी सन्मान योजना येते किती येते वर्षाला तुम्ही त्यांना देत काही नाही म्हणून अठरा आता देत पंधरा हजार करणार म्हणजे तुम्हाला चौदा हजार बाराशे महिना कराय दोन्ही करावी काय तुमच्याकडे शेतकरी आमच्याकडे दिसते तुमच्याकडे तर काय गरीब शेतकरी वगैरे मला वाटत नाही आम्हाला आम्ही जरी पडतोय <laughs> नाशिक चांगलंय नाशिकला भाग आहे ना पूर्ण चांगला सदा नाही सगळं चांगले मग आता सगळं चांगलंय तर आपल्याला काय विचार ज्याचा काही किस्सा भरलेला आहे ज्याचं पोट भरलंय तो ठरवू शकतो ना आता ज्याला रोज वीर ठरलायची रोज पाणी पाहिजे तो कसा ठरवायला विचारा याच्याकडे आहे तो सगळ्यांना देशाला काय करायचं देशाचा शंभर वर्ष ज्या दिवशी होतील त्या दिवशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच स्वप्न हा देश याच्यात जगातली झाला पाहिजे अशा प्रकारे शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे शेतकऱ्याच्या पिकावर बंद्या करणारे उद्योग झाले पाहिजे युवकांच्या हाताला काम दिलं गेलं पाहिजे युवकांच्या जीवनाला घडवलं पाहिजे महिलांना सन्मान आणि सुरक्षा देऊन स्वतःच्या पायावर करायचं इतक्या वर्षे सत्ता उपभोगली मुद्दा नसला तर ते काहीही मुद्दे काढून काही इलेक्शन मध्ये सणसनी करायचा प्रयत्न करतील आमचा मुद्दा काय फक्त आणि फक्त विकास आमचा मुद्दा फक्त विकास आणि त्यांच्या मुद्द्यांनी गाव गाव बघा तुम्ही जर माणसाला माणसात ठेवायचं काम नाही करत असला मुद्दा नाही काम सगळ्यांनी करायचं आता ही जी माझी पाच आहे त्या पाच बोट्यांनी मला खूप राग आला मोबाईत मार्ग लागणार आहे का या बोटांनी मागणी लागणार आहे का पाच येऊन असं मार्ग जरा लागेल ना आणि पुन्हा आम्ही अशी लूट केली तर असं चाली तर फेल बंदी गे तशी कधी लागलं बुके जाते गर्दी तुडत हे कसं टाकलायला हे बुक मला मू का मला येते की नाही काय वाईट माणसाचा व्याया करण वाईट आहे माणसानं तोंड आहे माणसाच्या मध्ये भिंती उभ्या करणं वाईट आहे एक करणं वाईट नाही एक आणि म्हणून आपण सर्वांनी किती बँक नरेटिव्ह केले लोकसभेकडे म्हणे संविधान बदलणार आमचं सरकार आलं महाराष्ट्र संविधान बदलणार बदललं का संविधान बदललं का दोन हजार चौदा ला प्रधानमंत्री साहेब मोदीजी बदललं का संविधान बदलण्यासाठी नाही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान सशक्त करण्यासाठी आम्ही सगळे काम करू आणि

तुमच्या सुंदर राशीच्या काय उभय का माझ्या घरात तुम्ही तर माझं तत्वाला सांगणार गोपीनाथ मुंडे मला जीवनामध्ये तत्व माझ्या पाठीच्या करण्यामध्ये तत्व आहे तत्वासाठी काम करणार मी ठरवलं की आपल्या फक्त कर्म म्हणजे तत्व नाही आपण लोकांसाठी गेलो पाहिजे मुंडे साहेब आमदार करता करणारी फॅक्ट्री होते आपण पण गेल्या चार मदत त्या माणसाला मिळाली पाहिजे एवढी पत्र ऐका या आमच्या बंधू सुरेश बनकर सॉरी दिलीप बनकर तिकडे दुसरा काय आमचे आपण आशीर्वाद द्या येणाऱ्या विस्तार केला येणाऱ्या विस्तार केला दिलीपराव जी बनकर यांना आपण मोठ्या मनाने निवडून द्या चिन्ह काय काय

विश्वासाला सार्थ करा अशी मी आपल्याला विनंती करते माझ्या वडिलांचे स्नेही अत्यंत आज एक अभिनंद घटना घडली माझ्या वडिलांचे स्ने आमच्यावर अनेक वर्ष सरकारी खासदार काम केलं ज्यांचं खूप वर्ष काम

s a y